एन्जॉय करत आपल्याला हा गेम खेळायचा आहे. हळूहळू टाकायचा नाही, पटकन टाकायचा ना खाली. हा या, तुम्ही शेजारी या ना, ओळखतच ना. हा मग ठीक आहे, मग चालेल. जरा नाव सांगा. मराठी आहात ना? मराठी आहात? हिंदी? हा चलो, नाम बन. मीनाक्षी. नाचायचंय.
हे मी हाय कोली चोरीला डोली न मुंबईच्या तीन.
होय गो, जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. कोण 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 कोण? हा या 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 या, जरा नाव सांगा मस्तपैकी.
अनिता पारेख.
अच्छा, मराठी आहात? अच्छा, गुजरातमध्ये उखाणा वगैरे असतो का हो? उखाणा वगैरे
उखाणा पण आहे, पण उखाणा आठवण नाही.
मी सांगू, तुम्ही म्हणाल का? चला बरं झालं, एक बकरा भेटला.
बकरा भेटला.
घ्या, चला चला चला. हा बकरी. चला मी आता उखाणा सांगतोय ना, येईल ना मराठी म्हणता, माझ्या पाठोपाठ म्हणा. ओके. हा, केली बटाट्याची भाजी, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
केली बटेटाची भाजी, त्या टाकून खोबरा खिसून खिसून.
नाही नाही, मी जोरात जास्त झालं ना. केली बटाट्याची भाजी,
केली बटेटाची भाजी,
त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
त्या खोबरं टाकून खिसून खिसून.
तुमच्या आहोंचं नाव, मिस्टर का नाव?
अनिल पारेख.
अनिल. अनिल राव गेले रुसून.
अनिलराव गेले रुसून.
अनिल राव गेले रुसून, प्रेमाने बोल.
अनिलराव गेले रुसून
आणि कुत्र गेलं चाटून फुसून.
आणि कुत्रा गेला चाटून खुसून.
हा या, नमस्ते. मराठीवर चांगलं आहे हा प्रभुत्व तुमचं. या, तुमच्या कुठे गेले? हा चला लगेच. होय, हा घ्यायचं आता का द्यायचं का लगेच? अरे बाबा, कुठलं मंडळ आहे ना, मैत्रिणी ना, मॉर्निंग वॉक यांचं ते हे आहे, ग्रुप आहे बरोबर? अच्छा, मग तो ग्रुप आहे ना, तो महिला मंडळाच्या बाहेर ठेवायचा. आता हा होम मिनिस्टर आहे, मी तुम्हाला पहिल्यांदा बोलवलं, शेजारणीच्या मैत्रिणीच्या बाजूला उभं राहू नका. पंधरा चिठ्ठ्या आहेत वेगवेगळ्या अं, नावाच्या, त्याच्यामध्ये काय काय नाव आहे ते मी वाचून दाखवतोय. या चिठ्ठ्यांमध्ये काय काय नाव वाचून दाखवतोय. पहिलं आहे टकलू हैवान. ओके, टकलू हैवान ही पहिलं एक ग्रुप असणार आहे. दुसरा आहे अतिशय सुंदर नाव, कुबड्या खवीस. ओके, आणि तिसरं नाव आहे, तिसरं नाव काय आहे?
तात्या विंचू, हा महेश कोताळे, तात्या विंचू, असं तीन नावाच्या या पंधरा चिठ्ठ्या आहेत. पंधरा चिठ्ठ्या आहेत. गाणं बंद झाल्यानंतर तुम्ही सर्वांनी याच्यातल्या एक एक चिठ्ठी उचलायची, बरोबर? एक एक चिठ्ठी उचलायची आणि आमच्या स्नेहल दिदी सावंत, त्याच्यानंतर जयलक्ष्मी सावंत या पदाधिकाऱ्यांपैकी एक एक चिठ्ठी उचलेल आणि ती चिठ्ठीमध्ये ज्यांचं नाव असेल आणि त्या नावाची चिठ्ठी ज्या महिलेकडे असेल त्या आउट. ओके, समजलं? हा, बघूया आता कोण पाच जणी लकी ठरतायत हळदी कुंकूसाठी. पटापट घ्या, चला विचार करून घेतो. चला आता याच्यापैकी हे पण आता हे करतोय हा, नाही बघा, नाही तर म्हणतो. आता आमच्या लाडक्या जयलक्ष्मी सावंत याच्यापैकी एक चिठ्ठी काढणार आहेत आणि बघूया ते पटकन नाव सांगा नको हा, हळूच माका सांगा. हा, आता कोणाचं नाव आलं असेल? आता चिठ्ठी ओपन करा सगळ्यांनी. कोणाचं नाव आलं असेल? कोणाला घे तुम्ही सांगा कोणाचं नाव आलं असेल? टकलू हैवान, त्याच्याप्रमाणे अं, कुबड्या खवीस, तात्या विंचू, कोणाचं? कोणाचं? होय, काय ते हा कोणाचं सांगू? चला वेळ न दवडता आता आला आहे टकलू हैवान. यावा टकलू हैवान कोण हवा तिकडे यावा. आणि कोण एक जण कोण ती एक दोन तीन चार. हा मग बघा कसे फसवतात बघा. इडली सांबार इथे बनवायचं आहे. ओके, बनवायचं आहे. आता कसं बनवणार? ओके, कसं बनवणार? तर सांबार कसं ढवळतात सांगा जरा. सांबार कसं ढवळतात, बरोबर ना? ओके, सांबार असं ढवळलं जातं. ओके, आणि इडली आपण दुसऱ्या चिडून खाताना कसं करता करतो कसं? इडली खातो इडली, होय की नाही? तर आता गेम असा आहे, मग मी या दोघांचं नाव घेणार, इडली सांबार, सांबार इडली, इडली सांबार. तर तुम्हाला ऍक्शन करून दाखवायचं आहे. आपको ऍक्शन करने का है जो मैं नाम लूंगा. सांबार म्हणजे असं आणि इडली म्हणजे असं. उभं होता सांबार इडली इडली सांबार इडली सांबार सांबार इडली इडली सांबार. लय हुशार बाबा माझ्या. आता शिकले द्यावा. शेजारने शेजारने अजिबात उभे राहू नको, तुमच्यामध्ये मी उभं राहतो. हा, एक दोन तीन इडली. Very good. बघा आजी लय हुशार आहेत आजी. हा सांबार ढवळतोय बघा सांबार. हा या आकडे या, या आकडे कडे कडे या, कडे कडे म्हणून तुमच्या बाजूला राहिलो उभो. या या चला. हा एक दोन तीन इडली सांबार, सांबार, इडली, सांबार, इडली, इडली, इडली काय सांबारात घुसवतास त्या काय काळ्या वाटाण्याचा सांबारा वाटला हे अगडे. हा मळ्यात हे काय आहे? तळ मळ. पण गेम मध्ये ट्विस्ट आहे, जो गेम तुम्ही आयुष्यात ऐकला नसेल. या गेम मध्ये काय माहिती आहे, कारण स्वरूपचा पॅटर्नच वेगळा असतो. मी तळ्यात बोललो, हा काय माहितीये, मी सांगितल्याप्रमाणे माझं पण लग्न झाला, आपण बायकांका काय सांगलो ना तर बायका उलटाच फिरतो. शॉपिंग करू नको म्हणून सांगलं तर दहा बारा हजारची शॉपिंग करून येतले, बरोबर ना? बायका उलटा करतात. आता मी तुमका चान्स देतोय, तळ्यात बोलल्यावर मळ्यात उडी मारायची, मळ्यात बोलल्यावर तळ्यात उडी मारायची आणि आऊट झाल्यावर थेट खळ्यात जायचं, बरोबर? समजलं नाही कोणाक? हुशार असते ना का तुम्ही पण या ना एक एक जण तुम्ही तुम्ही जज साठी जज परत नाही घ्यायचं मी, हा लगेच हुशारच होत. चला एक दोन तीन मळ्यात. हा अरे एक दोन तीन. मॉर्निंग वॉक सकाळी सात वाजता जावा करू आता बसून जावा. एक दोन तीन चार. नाही जाऊ दे आता काय म्हणतो, विचार करू की आमचं आयुष्य गेलं, बत्तीस वर्ष गेला विचार करतोय तो. ठीक आहे, विचार करता करता ही बघा ही भेटली. तुम्ही काय गार्डन मध्ये फिरता? इकडे यावा, खाली यावा. असे चालतात बघा. मॉर्निंग वॉकला घेऊन जाऊ एकदा, उद्यापासून घेऊन जाऊ. हा चला फायनल हेच आहेत ना आता, ह्याच्यामधून एक कोणतरी पैठणी जिंकतेले, लक्षात ठेवा. जरा जोरदार टाळ्या जरा. हा हा आता बघूया तळ्यात. अरे बाय माझे अजूनही विचारतात आम्ही मळ्यात एवढे चांगले खेळताच तुम्ही, हयात तळा ह्या मळा आणि त्या खडा. ओके चला व्हेरी गुड. एक दोन तीन चार पाच, पाच जणींसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. काय रे काय माझी दहशत बघा घाबरले. चला एक दोन तीन स्टार्ट. चला समजलास? फ्रँकीस पण देऊचो त्यांका फ्रँकीस. चला एक दोन तीन. आता भांडण, याला गेमचं काय नाव माहिती आहे? भांड ग बाई भांड. हा या गेमचं नाव. येवा तुम्ही, होय सावंत येवा ना तुम्ही, येऊ येऊ चालेल चालेल. तुम्ही नाही ट्रायल होईल काय नाही ह्याच्यात कसला ट्राय कर्माचा आपल्या ट्राय करतास हा. मग आता एक गाणं वाजेल, गाणं वाजल्याच्या गाणं वाजताना तुम्ही अशा दोघी गोल अशा मस्त फिरायचे आहात, अशा फिरायचे आहात. गाणं बंद झाल्यावर लगेचच ती बाटली उचलायची आहे. गोल गोल फिरा, कसं फिरा, बाकी नाचलाच तू चालत. हे काय लावणी कसली कर्माची आपली लावली. हा हा बघूया भांड ग बाई भांड मध्ये कोण जिंकतंय. नाचायचंय नाचायचं, एका तलवारी ठेवा. गाणं बंद झालं की बाटली उचलायची आहे. शेवटची फेरी आहे. हा बघा आता कसे बायकांमधली भांडणं मला लय आवडतात. नळावरची भांडणं बघलात ना, पहिले व्हायची नळावरची भांडणं. हा अरे भाई माझे या भाई कसलं पटकन हा दिसतात असे, पण लय चालक आता. हा दिसणार जाऊ नको येवा. अरे हो तिकडे ना झालं, आऊट झालं, घरात जायचा. म्हणून मी तुमका सांगले बचत गटाचा कर्ज घेतलास की काय म्हणून उगाच नाही. हा बक्षीस समारंभ उरकून घेणार आहोत. हा बक्षीस रेडी करावं. हा चला, तीन नंबर ठरलेले आहेत या होम मिनिस्टरच्या आपल्या, तुम्हीच सांगा. आणि
ममता सिंग.
ममता सिंग यांच्या जोरदार टाळ्या. मी विनंती करतोय स्नेहल सावंत यांना की त्यांनी हा ओके जरा जोरदार टाळ्या ममता सिंग यांच्यासाठी. त्याचं त्यानंतर आणि त्या मॅडम माझ्या लय जवळच आहेत ना बिचाऱ्या, म्हणून मला लय सहकार्य करतात. हा दोन नंबर ठरलेले आहेत निकिता शिंदे आणि मी विनंती करतोय सौ जयलक्ष्मी सावंत. हा जयलक्ष्मी सावंत यांना विनंती करतोय, दोन नंबर ठरलेले आहेत निकिता शिंदे, तलवार घेऊन आलेले आपल्या यांना विनंती. जयलक्ष्मी मॅडम आपल्या अध्यक्षा आणि हा ओके गुलाब निकिता शिंदे, निकिता शिंदे हा या जयलक्ष्मी मॅडम आणि स्नेहल दिदी सावंत दोघींनी हा या ना, सगळ्याच या, एक एकाचं नाव नको, सगळ्यांनी द्या. होय हा सगळ्यांनी द्या. चला, साई स्नेह महिला औद्योगिक उत्पादन सहकारी संस्थेच्या सर्व पदाधिकारी निकिता शिंदे यांचा सत्कार करण्याचा जोरदार टाळ्या, कंजूशी न करता झाला पाहिजे. ओ हा जरा जोरदार टाळ्या. हा आणि पहिला नंबर आणि मानाची पैठणी पटकवलेली आहेत आपल्या लाडक्या प्रिया सावंत यांच्यासाठी. जर उठून जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्रिया सावंत.
हा, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांसाठी. आणि माझं निवेदन आवडलं तर जरासं वाजवा ना माझ्यासाठी टाळ्या जरा. हा.
Swarup Sawant, जिन्होंने होम मिनिस्टर यहाँ पे खेळपैठणीचा हमारा था आज के दिन, दिनांक छः फरवरी दो हज़ार पच्चीस, और इन्होंने जो अपना कंट्रीब्यूशन दिया है हमारे साई स्नेह औद्योगिक उत्पादन महिला अ, संस्था के लिए, वो उनका काम जो है ऑसम है. मतलब उनकी जितनी काबिल तारीफ़ की जाए वो कम है और अ, उनकी वजह से प्रोग्राम में और भी चार चांद लग गए हैं. तो अ, मेरा ऐसा मानना है कि इनसे अच्छा Anchor आपको कहीं मिल नहीं सकता. तो आप अपने घर के किसी फंक्शन के लिए या किसी इवेंट के लिए ज़रूर इनको अपना कॉल मतलब कर सकते हैं अपना विजिटिंग.
Swarup Sawant यांनी खूप छान, म्हणजे खूप कन्फ्यूज करून आम्हाला गेम खेळवला आणि तळ्यात मळ्यात खेळताना तर अक्षरशः वाट लागलेली. आणि जेव्हा आमचं माइंड सेट झालं की आता मळ्यात आहे तर तळ्यात करायचं आणि तळ्यात आहे तर मळ्यात करायचं, आणि माइंड सेट झाला जिथे तिथे त्यांनी लगेच गेम चेंज केला. म्हणजे इतकं छान आम्हाला खेळवलं, आम्हाला खरंच खूप छान वाटलं आज खेळून. माझ्या मैत्रिणी पण इकडे आलेल्या आहेत, त्यांनाही खूप छान वाटलं. Thank you very.
नमस्कार, माझं नाव प्रिया सावंत आहे. माझ्या साई स्नेह औद्योगिक महिला केंद्र आणि कोकण प्रेमी एकता मंडळाचा आमचा हा कार्यक्रम होता, दहा दिवसाचा आहे आणि ह्याची अँकरिंग स्वरूप सावंत करताय. स्वरूप सावंत हा एक मालवणी आणि धडाकेबाज पुरुष आहे आणि त्याच्यासाठी ती- कितीही कौतुक केलं तरी कमीच आहे. आणि मला अभिमान आहे, त्यांनी मालवणी भाषा दणदणीत मीरा रोडमध्ये पसरवली आहे आणि ही भाषा किंवा हे त्याचं वक्तृत्व पूर्ण महाराष्ट्रात पसरावं हीच माझी आई भवानीच्या चरणी इच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्पादन सहकारी संस्थेच्या सर्व महिला भगिनींनी आज स्वरूप सावंत यांची स्तुती केली, कारण खरोखर खरोखरच वाखाणण्याजोगं असं निवेदन आहे.
सावंत आमच्या अ, म्हणण्याक आणि अ, खरोखरच म्हणजे कोकण कसो हा त्यांना ह्या आत्तापर्यंतच्या कार्यक्रमात दाखवून दिलं. आणि कोकण हॅलो हॅलो हा जो एरिया आहे इकडचा, त्या एरियात मला स- जास्त वाटत नसेल मालवणी कोणाला माहिती असेल, पण आमच्या स्वरूप दादाने मस्तपैकी मालवणी सगळ्यांना अगदी मनसोक्त त्यांच्या कानापर्यंत पोचवलेली असा. त्याच्यामुळे त्याचं अँकरिंग खूप सुंदर होता आणि खूपच छान मजा आली. नऊ तारखेपर्यंत भयंकर मजाच मजा येणार.
बाकीच्यांनी टाळ्या तरी वाजवा, असे काय करताय?
ठेवलं जीवदानीत नाव आई तुझं देऊळ, ठेवलं जीवदानीत नाव आई.
तुझं देऊल.
जरा जोरदार टाळ्या सर्वांसाठी.
आमचे कोली लोकांचा मान आई तुझं देऊल.